आता आपण brightness आणि कॉन्ट्रास्ट याची माहिती घ्यायची आहे. येथे एक इमेज ओपन करून दाखवलेली आहे. brightness आणि कॉन्ट्रास्टसाठी कोणतेही वेगळे टूल दिलेले नाही आहे. brightness आणि कॉन्ट्रास्ट कमांड काढण्यासाठी इमेज मेनूवर क्लिक करा, ॲडजस्टमेंट या कमांडवर क्लिक करा आणि येथे brightness आणि कॉन्ट्रास्ट ही कमांड दिसत आहे. दुर्दैवाने नेहमी लागणाऱ्या या कमांडला कोणताही शॉर्टकट दिलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला याच मार्गाने ही कमांड ओपन करावी लागते. आता ही कमांड मी ओपन केलेली आहे. ही कमांड ओपन केल्यानंतर यातील प्रिव्ह्यू हा ऑप्शन नेहमी ऑन आहे का बघा. हा ऑन असेल तरच तुम्हाला याच्यामध्ये जे चेंजेस कराल ते इमेजमध्ये होताना दिसतील. आता मी हा ऑप्शन ऑन आहे तो ऑफ करतो आणि आता तो काही चेंजेस केले तर इमेजमध्ये ते दिसत नाही आहेत, म्हणून हा ऑप्शन नेहमी ऑन ठेवा. त्याचप्रमाणे तुम्ही हा स्लायडर कुठे हलवला आणि तुम्हाला पुन्हा मूळ इमेज बघायची असेल तर ह्याकडे कॅन्सल बटन दिसत आहे, त्या ठिकाणी अल्ट की दाबली की रिसेट हे बटन दिसेल. आता मी अल्ट की दाबलेली आहे, आता पुन्हा बघा अल्ट की सोडलेली आहे, तिकडे कॅन्सल हे शब्द आले, पुन्हा अल्ट की दाबली की रिसेट हे शब्द आले. ह्या ठिकाणी अल्ट की दाबून रिसेटवर क्लिक केले की मुळात तुम्ही जिथे ही इमेज ओपन केली त्या ठिकाणी तुम्ही याल. आता brightness आणि कॉन्ट्रास्ट हे काय काम करतं ते आपण बघू. जेव्हा brightness आपण वाढवतो त्यावेळेला इमेजमधील सर्वच्या सर्व पिक्सेल्स ब्राईट होतात आणि या उलट ज्या वेळेला तुम्ही brightness कमी करता त्यावेळा इमेजमधील सर्वच्या सर्व सेल डार्क होतात. पुन्हा मी अल्ट की दाबून रिसेट करतो, म्हणजे इमेज मूळ इमेज होती तशी दिसेल. आता कॉन्ट्रास्ट कमी जास्त करून काय होतं ते बघूया. कॉन्ट्रास्ट जेव्हा मी वाढवतो त्या इमेजमधील ब्राईट सेल अधिक ब्राईट होतात आणि डार्क सेल अधिक डार्क होतात. पुन्हा मी अल्ट की दाबून रिसेट बटन दाबतो. त्याप्रमाणे कॉन्ट्रास्ट आणि कमी जास्त करून काय होते ते तुम्हाला इमेजमध्ये दिसत आहे. आता मी अल्ट की दाबून रिसेट बटन दाबतो. हे झालं brightness आणि कॉन्ट्रास्ट या कमांड काय काम करतात याबद्दल. आता ही इमेज कशी सुधारायची ते आपण पाहू. ॲपॅरेंटली तुम्हाला दिसत आहे की ही इमेज जास्त काळसर आहे, काळ्या रंगाचा प्रभाव आहे, डार्क शेडचा प्रभाव आहे. त्यामुळे सर्वप्रथम ही मी ब्राईट केली आणि कॉन्ट्रास्ट आहे तो थोडासा वाढवला.
कॉन्ट्रास्ट कमी केला तर पुन्हा ही इमेज डल दिसायला लागेल. हे बघा, अगदी कमी केला तर. त्यामुळे ही या इमेजची योग्य सुधारणा आहे. आता मी ओके केलं, त्यामुळे ही इमेज अशी झाली. आता इमेज मुळात कशी होती आणि कशी झाली हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हिस्ट्री पॅनल ऑन करतो. आता ही आत्ताची सुधारित इमेज इकडे दिसत आहे आणि ही पूर्वीची इमेज दिसत आहे. पुन्हा बघा, ही पूर्वीची इमेज आणि ही सुधारित इमेज, ही पूर्वीची इमेज, ही सुधारित इमेज. याप्रमाणे brightness आणि कॉन्ट्रास्ट ही अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात जास्त वेळा वापरली जाणारी कमांड आहे.